तर आज इथे मी छोट्या भुकेसाठी आणि झटपट होणारा असा मसाला पाव इथे तयार केलेला आहे. मस्त दिसतोय ऑलरेडी, बघू शकाल इथे तुम्ही. आणि चीज सुद्धा घातलेला आहे, तर चीज आतपर्यंत छान मेल्ट झालेला आहे. अतिशय सुंदर रेसिपी आहे, सरळ साधी सोपी रेसिपी आहे. तर ही मसाला पावची रेसिपी कशी करायची पटकन सुरुवात करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण छोट्या भुकेसाठी अतिशय सुंदर असा नाश्ता किंवा लहान भुकेसाठी खाण्यासाठी एक चटकदार पदार्थ करणार आहोत. तर आजची चटकदार रेसिपी सुरू करूयात. आज आपण झटपट होणारा छोट्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर आज आपण करतोय मसाला पाव. अतिशय सरळ साधी सोपी रेसिपी आहे आणि पटकन बनवून तयार होते. जर तुमच्याकडे कोणी गेस्ट येणार असतील, पाहुणे येणार असतील तरीसुद्धा हा पदार्थ तुम्ही नाश्त्यासाठी करू शकता. तर आता इथे एक तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. इथे मी दोन पाव घेतलेले आहेत आणि पाव असे मधून हे बघा फोडून घेतलेले आहेत, चीर देऊन घेतलेली आहे दोन्ही पण पावांना. तर आता इथे एक पॅन गरम होण्यासाठी ठेवलाय, तर त्यामध्ये एक छोटा चमचा आपण बटर घालून घेऊयात. बटर मेल्ट करून घेऊयात. मस्त बटर मेल्ट झालं की हे पाव थोडेसे आपल्याला या बटरमध्ये ना टोस्ट करून घ्यायचे आहेत सुरुवातीला. हे बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडने अलट पलट करून छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा दोन्ही साईडनी हा पाव छानपैकी असा मी भाजून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. थोडेसे डाग पडले बस झालं, एवढंच आपल्याला शेकायचं आहे. तर आता हा एका प्लेटमध्ये आपण काढून ठेवूयात. मस्त, हे बघा. आता सेम पॅनमध्येच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर यामध्येच थोडंसं अजून मी बटर घालते. यामध्ये थोडंसं बटर, आणि बटर जळू नये ना म्हणून थोडंसं याच्यामध्ये मी तेल घालते. बस. आता तेल आणि बटर छानपैकी गरम झालं की यामध्ये यात एक चमचाभर छोटासा जिरे घालतीये. मस्त जिरे घालून झाले की यामध्ये घालतीये मी आलं लसूणची पेस्ट, साधारण तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं खलबत्त्यात ठेचून घेतलंय मी. हे साधारण तीस सेकंद फ्राय करून घेऊयात. हे परतून झालं की यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालतीये, हा देखील छान परतून घेऊयात.
मस्त अतिशय सुंदर सुगंध येतो या आलं लसूणच्या पेस्टचा जेव्हा आपण बटरमध्ये परततो ना, क्या बात आहे. तर हे मिक्स करून झालं की यामध्ये घालतीये मी थोडीशी सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली, मिक्स करून घेऊयात. हे थोडंसं परतून झालं की यामध्ये घालतीये मी एक छोट्या आकाराचा टोमॅटो. मस्त हे देखील छान मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालायचं आहे, टोमॅटो घातलेला आहे म्हणून चवीनुसार मीठ, म्हणजे टोमॅटो पटकन शिजला देखील जातो. चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घेऊया. थोडंसं परतून झालं की आता यामध्ये साधारण अर्धा चमचा लाल तिखट घालतीये. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या हिशोबाने तिखट घालायचं आहे. आणि यामध्येच आता घालतीये मी एक मोठा चमचा पावभाजी मसाला. मस्त हे देखील छान मिक्स करून घेऊयात आणि भाज्या छान मऊ होईपर्यंत ना या मसाल्यासोबत आपण छान शिजवून घेऊयात. तर हे बघा, भाज्या इथे छानपैकी मी शिजवून घेतलेल्या आहेत. सर्व भाज्या मऊसर झालेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिक्सचर जे आहे ना, हे मिश्रण संपूर्णपणे गार होऊन देऊयात. तर आता हे मिश्रण आपलं गार झालेलं आहे आणि आपले पावसुद्धा भाजून झालेले आहेत. तर आता ह्या पावामध्ये ना ही जी आपण भाजी तयार करून घेतलेली आहे ना, ही थोडी थोडी आपल्याला या पावामध्ये लावून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने मस्त ही अशी लावून झाली की यावरती ना मी आता थोडंसं चीज खिसून घालणार आहे. चीज घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातलं तरी सुद्धा काहीही हरकत नाही, पण चव छान लागते म्हणून मी चीज घालते. मस्त हे बघा, आता हे चीज घालून झालं याच्यावरती की हा पाव बंद करूयात आपण. मस्त हे बघा अशा पद्धतीने. आणि अशाच पद्धतीने दुसरा देखील पाव आपण इथे बनवून तयार करूयात. तर इथे हे दोन्ही पण पाव छानपैकी मी हे बघा असे भरून घेतलेले आहेत, मस्त दिसतात ऑलरेडी. आणि आता सेम तव्यामध्ये, ज्या तव्यामध्ये आपण भाजी केली त्याच तव्यामध्ये इथे मी एक चमचाभर अजून बटर घालून घेतेय.
तर बटर छान आपण मेल्ट होऊन देऊयात. बटर आता मेल्ट व्हायला सुरुवात झाली की ह्याच्यावरती आता हे जे आपण पाव तयार करून घेतलेले आहेत हे पाव ह्याच्यामध्ये घालून घेऊयात आणि छानपैकी चीज ह्याच्यातलं मेल्ट होईपर्यंत ना आलटून पलटून आपल्याला हे छानपैकी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा छानपैकी मी एक साईड पलटून घेतलेली आहे आणि बघू शकाल तुम्ही काय सुंदर आपला पाव इथे छानपैकी मसाला पाव भाजून झालेला आहे. आता दोन्ही साईडने सुद्धा छानपैकी आपण शेकून घेऊयात, खालची साईड पण छान शेकून घेऊयात. तर हे बघा दुसरी साईड सुद्धा छान शेकून घेतलेली आहे. आता दोन्ही साईड छान शेकलेले आहेत. तर हा पाव आपण काढून घेऊयात आणि छानपैकी सर्व करून घेऊयात. मस्त, हे बघा जबरदस्त, क्या बात आहे, जबर अतिशय सुंदर लागतो हा पाव खाण्यासाठी. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा आणि अतिशय रुचकर लागतो. आणि हे बघा छानपैकी चीज सुद्धा आपलं मेल्ट झालेलं आहे मध्ये, बघू शकाल इथे तुम्ही, आणि छानपैकी असा क्रिस्पी झालेला आहे हा पाव. हे बघा तुम्हाला आवाज येत असेल, जरूर अशा पद्धतीने करून बघा. लहान मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकता. अ, अतिशय सुंदर रेसिपी आहे आणि झटपट रेसिपी आहे. कोणी पाहुणे येणार असतील त्या-, त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हे करू शकता. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.